हाय फ्रेंड्स, सुगंधाचं नवीनच लग्न झालं होतं, पण तिला तिचा नवरा तिच्या मर्जीप्रमाणे मिळाला नव्हता. यामुळे ती थोडी नाराज होती. तिला वाटायचं आपण दिसायला एवढं सुंदर आणि नवरा मात्र पाहिजे तसा नव्हता. यामुळे थोडी ती नाराज होती. तिच्या कॉलेजमधील मित्र प्रमोद तिला खूपच आवडत होता, पण त्या प्रेमाचा काही शेवट होऊ शकला नाही, कारण तो मुलगा तिच्या घरच्यांना पसंत नव्हता. पण अजूनही प्रमोद भेटला की ती आपुलकीनं तिचं आपुलकीनं जुनं प्रेम तिला आठवू लागायचं. सासरला आल्यानंतर तिने एकदा तिच्या मैत्रिणीला फोन लावला होता. ती बराच वेळ तिच्याशी बोलत होती. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर तिने तिला प्रमोदविषयी विचारलं होतं. तेव्हा तिचा नवरा नेमकंच आला होता. त्यानं रागाने तिच्या हातातील फोन हिसकावून घेतला आणि तो तिच्या मैत्रिणीला नको ते बोलू लागला. त्यामुळे सुगंधा खूपच चिडली होती. एखाद्याची फोनवर चौकशी केली तर काय बिघडतं असं ती आपल्या नवऱ्याला म्हणाली. मात्र नवरा ऐकायला तयारच नव्हता. तो म्हणाला, तुझ्या मित्राचं आणि तुझं काय आहे ते मला आत्ताची आत्ता सांग, तुला लगेच मी सोडून देतो. तो एवढा चिडेल असं तिलाही वाटलं नव्हतं, पण हे सर्व ती आपुलकीने बोलत होती. हे तिच्या नवऱ्याला आवडत नव्हतं. तिला मनात वाटू लागलं, एक तर याच्याबरोबर बळजबरीने लग्न केलं आहे आणि हा वरून आपल्याला खूपच त्रास देतोय. हा विचार तिच्या मनात आल्यावर तिने आपली बॅग भरली आणि माहेरची बस पकडून ती माहेराकडे आली. मुलगी अचानक आली आहे, शिवाय ती एकटीच आहे हे पाहून तिच्या आईवडिलांना काळजी वाटू लागली. नेमकं घडलंय काय हे तिला ते विचारत होते, पण ती सुरुवातीला काहीच बोलली नाही. खूपच बोलण्याचा आग्रह केल्यामुळे तिनं तोंड उघडलं आणि म्हणाली, माझा नवरा मला साधं फोनवर सुद्धा बोलू देत नाही. मी फक्त मैत्रिणीकडे प्रमोदविषयी विचारलं तर तो खूपच चिडला आणि त्याने माझ्या हातातील फोन हिसकावून घेतला व मैत्रिणीलाही नको ते बोलून गेला. असं त्यांचं बराच वेळ झालं आहे, म्हणून म्हटलं त्याच्यापासून काही दिवस लांबच राहावं. तिची आई म्हणाली, नवरा बायकोचे भांडण हे होतच असतात, पण त्यांनी असा संशय माझ्या मुलीवर घ्यायला नकोय असं म्हणून तिनेही आपल्या मुलीची बाजू घेतली. त्यांचं बोलणं चालू असताना प्रमोदने तिला पाहिलं आणि तो खूपच खुश झाला होता.
तिच्या प्रेमामुळे त्याने अजूनही लग्न केलं नव्हतं. तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता, पण तिचं लग्न झाल्यामुळे तो खूपच नाराज होता. प्रमोद त्या दिवशी तिला काहीच बोलला नाही. पण दुसऱ्या दिवशी धुलिवंदन होते. आपण जायचं आणि सुगंधाबरोबर रंग खेळायचा हे त्यानं पक्कं ठरवलं होतं. यामुळे त्याने आदल्या दिवशीच रंग आणून ठेवले होते. सकाळी तो मित्रांबरोबर रंग खेळून झाल्यावर सुगंधाच्या घराकडे निघाला होता. त्यावेळी वाटेतच त्याला ती भेटली आणि मग एकमेकांना रंग लावल्यावर ते दोघे तिच्या मैत्रिणीच्या घरी गेले. तिच्या मैत्रिणीच्या घरी कोणीच नव्हतं, सर्वजण शेतामध्ये गेले होते. प्रमोदला वाटलं आता आपण सुगंधाचा उपभोग घ्यावा. सुगंधा रंग धुण्यासाठी बाथरूममध्ये गेली होती, तसा तो तिच्या मागे गेला होता. तिचे गोरे हातपाय पाहून याची कळी फुलू लागली होती. ती बाहेर आल्यावर त्याने आपल्या हातातील पिचकारी घेतली आणि तिच्या तोंडावर जोरात उडवली. ती आई गं म्हणाली, अरे शांत बस, आता कशाला पिचकारी उडवतोस, मी थोडी फ्रेश झाली होते. असं म्हणून ती पुन्हा बाथरूममध्ये गेली आणि फ्रेश होऊ लागली. पण प्रमोदला काही दम निघत नव्हता. तोही हळूच तिच्या मागे गेला आणि बराच वेळ त्याच्या पिचकारीचा खरा रंग तिला दाखवला आणि दोघे बराच वेळ आतमध्ये खरीखुरी धुरवड करत राहिले. थोड्या वेळाने ती बाहेर आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं, कारण तिने आपल्या खऱ्या प्रेमाचा उपभोग आणि आनंद मनापासून.